तर मित्रांनो, आपण जे पाहताय ते आहे मागाठणे स्टेशन जे आहे बोरिवली ईस्ट या ठिकाणी आणि त्या स्टेशनच्या बाहेर आता आपण निघलोय. त्या स्टेशनच्या मेट्रो मोनो मेट्रोमधून आपण हा व्ह्यू घेतलेला आहे. जी इमारत दिसते मित्रांनो तीच म्हाडाची इमारत आहे, ज्यामध्ये चारशे सतरा अ या संकेतांकामध्ये घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर आज आपण चारशे सतरा अ मागाठणे बोरिवली प्रकल्पाचा आढावा घेत आहोत.
तर आता मी आहे मित्रांनो मागाठणे मेट्रो स्टेशनच्या बाहेर. तुम्ही पाहू शकता इकडे मागाठणे मेट्रो स्टेशन आहे आणि या मेट्रो स्टेशनच्या बाहेर मी उभा आहे आणि बाजूलाच आपल्याला म्हाडाचा प्रकल्प दिसून येत आहे. म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल, मेट्रो मेट्रो स्टेशन असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी चांगल्या प्रकारे देण्यात आलेली आहे. म्हणून या प्रकल्पाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले मित्रांनो. नक्कीच बोरिवलीला सुद्धा अनेक जण प्रिफर करतायत, अनेक जण अर्ज करतायत, अनेक जण विचारतायत, त्यांच्या मनात काही डाऊट आहेत किंवा प्रकल्पासंदर्भात काही क्वेरी आहेत आणि त्यांना कमेंटच्या माध्यमातून आपल्याला विचारत आहेत. तर आता मी तुम्हाला घेऊन जातो त्या प्रकल्पाच्या जवळ आतमध्ये आणि दाखवतो नेमका येथील प्रकल्प, आजूबाजूचा परिसर, सॅम्पल फ्लॅट हे सगळं कसं आहे ते. चला तर.
तर आपण आता आलेलो आहोत मित्रांनो मागाठण्याच्या त्या बोरिवली प्रकल्पाच्या आतमध्ये आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे हा एकंदरीत फ्लॅट कसा आहे तो, ज्याची आपण खूप दिवसापासून आतुरतेने वाट बघत होतात, तोच फ्लॅट आज आपण अर्थातच आर के प्रॉपर्टी न्यूज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चला तर. तर या ठिकाणी मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे सतरामध्ये अशी फ्लॅट आहेत आणि फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, ज्याचा कार्पेट एरिया त्रेचाळीस स्क्वेअर मीटर एवढा सांगितला गेला आणि अर्थात स्क्वेअर मीटरमध्ये बघितलं तर जवळजवळ चारशे साठ ते चारशे पासष्ट असा याचा कार्पेट एरिया या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. इतर जे काही प्रकल्पाची माहिती आहे ती आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
आता या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक पहा मित्रांनो, सत चारशे सतरा A old Magathane Borivali east Mumbai, building number one C and one D असं त्याचा प्र-, पत्ता आहे. अ, प्रवर्ग आहे मित्रांनो एस टी, म्हाडा कर्मचारी आणि जनरल पब्लिक, अर्थातच ओपन कॅटेगरीसाठी हे फ्लॅट आहेत. बिल्डअप एरिया त्रेपन्न पूर्णांक बावन्न स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया त्रेचाळीस पूर्णांक चौतीस स्क्वेअर मीटर असं या ठिकाणी आहे. अर्थातच, अ, चारशे पा-, पासष्ट ते चारशे सहासष्ट असं याचा कार्पेट एरिया या ठिकाणी दिसतो. अ, कॉस्ट आहे मित्रांनो बावन्न लाख बत्तीस हजार सहाशे चौ-, चौऱ्याहत्तर रुपये आणि ई एम डी तुम्हाला भरायची, अर्नेस्ट मनी डिपॉझिट पन्नास हजार रुपये तुम्हाला फॉर्मसोबत भरायचे आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत चार, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत. आता मित्रांनो थोडक्यात आपण पाहूया नेमका फ्लोअर प्लॅन कसा आहे तो. पाहू शकता या ठिकाणी ओल्ड मागाठणे बोरिवली येथील बिल्डिंग नंबर वन सी आणि जे काही वन आणि टू सी आहे अ, तिथे तुम्हाला दोन्ही प्रकारचे, अ, तुम्हाला सॅम्पल फ्लॅट बघायला मिळणार किंवा, अ, फ्लोअर प्लॅन बघायला मिळणार आहे. इकडे एंट्रन्स आहे मित्रांनो. एंट्री केल्याच्या नंतर एंट्री केल्यानंतर तिथे वन झिरो वन जो काही एक नंबरचा फ्लॅट आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता एका फ्लोअरला चार फ्लॅट्स आहेत. इथे दोन लिफ्ट देण्यात आलेले आहेत. इथे सर्व्हिस एरिया आहे, इथे थोडा डक आहे, काही, अ, फ्लोअरलाच हा डक देण्यात आलेला आहे. कार्पेट एरिया पहा मित्रांनो, कार्पेट एरियाच्या संदर्भात थोडाफार फरक पडू शकतो, पण हा मूळ कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक बावन्न स्क्वेअर मीटर, अर्थात चारशे अडुसष्ट पूर्णांक पंचेचाळीस स्क्वेअर मीटर. एकूण घरे आहेत मित्रांनो या ठिकाणी, सॉरी एकूण जे काही, अ, मजले आहेत ते बावीस मजल्याची इमारत आहे. आणि इथे टोटल टेनामेंट्स एकूण उपलब्ध घरे आहेत त्या इमारतीतील शहाऐंशी आणि त्यातील चार घरांची लॉटरी यावेळेस काढली जाणार आहे. आता मी तुम्हाला नेमका जो काही सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे मित्रांनो, जो तुम्हाला मी फ्लॅट दाखवणार आहे त्याचं मी तुम्हाला पहिलं फ्लो-, फ्लोअर प्लॅन दाखवतो. तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका हा फ्लोअर प्लॅन कशा प्रकारचा आहे. तुम्ही पाहू शकता हा मी तुम्हाला फ्लॅट दाखवणार आहे. इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर पहिला हॉल लागणार आहे आपल्याला. हॉलमध्ये इथे खिडकी आहे, इकडे आतमध्ये आल्यानंतर टॉयलेट बाथरूम आहे, इकडे किचन आहे आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुठलीही बाल्कनी देण्यात आलेली नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि म्हणून अनेकदा विचारलं जातं बाल्कनी वगैरे आहे का, तर बाल्कनी इथे देण्यात आलेली नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला एक एकंदरीत सॅम्पल फ्लॅट जो काही जो फ्लोअर प्लॅन आहे तो नेमका माहिती पडला असेल. तर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही आजूबाजूची लोकॅलिटी जर पाहायचं म्हटलं तर आजूबाजूची लोकॅलिटी खूप छान आहे, घरं सुंदर आहेत, खूप छान, हॉल पण खूप मोठा आहे आणि घरंसुद्धा एकंदरीत खूप छान आहेत. आजूबाजूची लोकॅलिटी तुम्हाला दाखवतो. प्रथम तुम्ही पाहू शकता बाहेर metro connectivity, highway connectivity, best connectivity ही सगळी कनेक्टिव्हिटी या ठिकाणी प्रॉपरली देण्यात आलेली आहे. वेल डेव्हलप एरिया मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाजू-, आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका कोणत्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत दळणवळणाची साधनं म्हणा किंवा जे काही इतर बाबी म्हणा, सोयीसुविधा म्हणा, हे सगळ्या जवळच उपलब्ध केलेल्या आहेत. त्याच्यामुळं, अ, तुम्ही नक्कीच याच्या बाबतीत काही तुम्हाला काळजी करायचं कारण नाही.
महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पी ओ पीचं जे काही काम असतं वरचं तुम्ही पाहू शकता सिलिंगचं, ते प्रॉपरली करून देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे तुमचा तो खर्च वाचेल, कारण तुम्हाला इथे फायर सेफ्टीसुद्धा दिलेली आहे. प्रत्येक घरामध्ये फायर सेफ्टीची काळजी घेण्यात आलेली आहे. इन केस आग लागली किंवा इमर्जन्सी आली तर नक्कीच तुम्ही त्या फायर सेफ्टीचा उपयोग या घरासाठी होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर सेफ अशी घरं आहेत. म्हणजे एक दृष्टीने विचार केला तर हेही फ्युचर चांगलं देण्यात आलेलं आहे. किचन तुम्ही पाहू शकता, किचन अगदी प्रशस्त आहे. म्हणजे एका फॅमिलीसाठी जसं आवश्यक असायला पाहिजे असं प्रशस्त किचन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तिथे तुम्हाला स्टोरेजसाठी पण जागा देण्यात आलेली आहे, तुम्ही खाली इथे पाहू शकता. आणि समोरच्या साईडला जे काही बाकीच्या टॉयलेट बाथरूम आहे तेही देण्यात आलेलं आहे. खिडकीतनं जो काही व्ह्यू आहे मित्रांनो अगदी चांगला आहे. खुली घरे आहेत, खुला व्ह्यू आहे. तुम्हाला या ठिकाणी जर वन एक एक नंबर किंवा चार नंबर जर घर लागलं तर नक्कीच तुम्हाला तो व्ह्यू जो आहे बाहेरचा जो आम्ही व्ह्यू दाखवला तो तुम्हाला मिळणार आहे. तर कधी तुम्ही इथे किचनच्या वरती जे काही स्टोरेज म्हटलं मी तिथे स्टोरेजसुद्धा वरती देण्यात आलेले तुम्ही पाहू शकता. म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने ही घरे बनवण्यात आलेली आहेत. इथे टॉयलेट बाथरूम दिलेली आहे, डक जागा दिली आहे तुम्हाला वॉश बेसिनसाठी आणि टॉयलेट बाथरूमची जागा या ठिकाणी अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे. तर आता आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया मित्रांनो नेमका तो प्रकल्प कुठल्या साईडला आहे तो. तुम्हाला एक एकंदरीत मुंबईचा मॅप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा संपूर्ण मुंबईचा मॅप आहे, तुम्ही पाहू शकता. हे मुंबई आहे, अंधेरी, मालाड, इकडे बोरिवली, संजय गांधी नॅशनल पार्कच्या बाजूलाच हा प्रकल्प आहे. तर मी आता झूम करून दाखवतो तुम्हाला प्रॉपरली, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की नेमका प्रकल्प बसलेला कुठे आहे. तिकडे बघा तुम्ही ठाकूर विलेज आहे. ठाकूर विलेज पुढे गेल्यानंतर एक जे आर्यम भट भाटी भट्टा रोड जे रोड जो आहे त्या रोडवरतीच आपल्याला जे मागाठणे सर्कल आहे, मागाठणे सर्कल पाशी जायचं आहे. इथे तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. पहा मित्रांनो, या ठिकाणी एक इकडे मागाठणे जे मेट्रो स्टेशन आहे आणि इकडे देवीपाडा <coughs> दोन मेट्रो स्टेशन या ठिकाणी आहे.
तर मी तुम्हाला यामध्ये मॅट मागाठणे जे काही मेट्रो स्टेशन आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि मागाठणे मेट्रो स्टेशन पासूनच मी इथून चालत चालत गेलेलो आहे, म्हणजे अगदी वॉकेबल आहे मित्रांनो. इथून जर तुम्ही गेलात तर हा जो प्रकल्प आहे इथे हीच इमारत आहे जी म्हाडाची इमारत आहे, त्याला मी झूम करून दाखवतो. ही आहे जी म्हाडाची इमारत आहे. इकडे तुम्ही पाहू शकता मागाठणे बस डेपो आहे आणि इकडे मागाठण्याची जी काही कॉलनी आहे ती आहे. ती इथे मित्रांनो नव्याने काम सुरू झालेले आहे, ह्याचे टावरचं काम सध्या सुरू आहे. इकडे सुद्धा प्रायव्हेट बिल्डरांचं काम सुरू आहे. इकडे बरेच डेव्हलपमेंट जे आहे ते मोठ्या प्रमाणात आता होताना दिसून येत आहेत. म्हणून आता एकंदरीत ही काही इमारत आहे, इमारतीचा परिसर वगैरे तुम्ही सगळा पाहिला असेल तर एकंदरीत ज्यांना गुगल मॅपच्या सहाय्याने प्रकल्पाची माहिती हवी होती नक्कीच त्यांना समजलं असेल की नेमका प्रकल्प कुठे आहे. कारण इकडे तुम्ही पाहू शकता इकडे बोरिवली रेल्वे स्टेशन आहे इथे आणि हा या ठिकाणी प्रकल्प देण्यात आलेला आहे. त्याशिवाय तुम्ही जर कांदिवली स्टेशनचा विचार केला तर इथे कांदिवली स्टेशन आहे मित्रांनो आणि इकडे तुम्हाला इथून एवढ्या अंतर जे ठाकूर विलेज आहे तिथून तुम्हाला जे काही रिक्षाने किंवा बसने तुम्हाला जाता येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमकं येथील बाजार भाव काय आहे, मार्केट व्हॅल्यू काय आहे, याचाही अनेकदा प्रश्न असतो. नेमकं रेंट काय आहे, कसं कशा प्रकारचे घरांचे रेट्स आहेत हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण पहिलं पाहू की म्हाडा जे काही one B H K Magathane Magathane Mhada for rent तुम्ही जर पाहिलं तर इथे रेंटचं दाखवतो मित्रांनो पस्तीस हजार रुपये पर मंथ निगोशिएबल दाखवते. चारशे पासष्ट जो काही म्हाडाचा का बिल्डअप एरिया आहे तो इथे दिलेला आहे. डिपॉझिट एक लाख रुपये आणि अशा प्रकारचे फॅमिली किंवा बॅचलर किंवा न्यू कन्स्ट्रक्शन एरिया आहे. Posted on fifteen August two thousand twenty four latest posted केले मित्रांनो. सध्या पस्तीस हजार म्हणजे तीस ते पस्तीस हजार दरम्यान तुम्हाला इथे नक्कीच भाडं मिळणार आहे. आणि म्हणून बावीस मजल्याच्या इमारतीमध्ये बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ही जी काही मागाठण्याची सोसायटी त्याचे ऑलरेडी मागच्या वर्षी लॉटरी आली होती, त्याच्यातलं बरेच जणांचं पोझिशन हे ऑलरेडी झालेलं आहे. आता आपण पहिले नेमका सेलसाठी तुम्हाला काय इथे प्रोसेस आहे ते पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जर विकण्यासाठी किंवा विकत हवा असेल तर नेमकं मार्केट प्राइस काय आहे इथे बघा. One B H K sale in Magathane, तर इथे मागाठणेमध्ये चारशे दहाचा कार्पेट एरिया इथे शहाण्णव लाख रुपये दाखवत आहे. म्हणजे बऱ्यापैकी किमती चांगल्या आहेत या ठिकाणी मित्रांनो. त्याच्याशिवाय आता हे किमती ह्या सगळ्या कोट केलेल्या किमती आहेत, याच्यामध्ये खूप तफावत असू शकते, असं आहे असं नाही की याच किमतीत मिळतील. पण नॉर्मली चारशे पन्नासचा जो काही एरिया आहे तो नियर बाय वन करोड या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि म्हाडाची किंमत ही बावन्न लाख, बावन्न समजा इतर चार्जेस मिळून पंचावन्न छप्पन पर्यंत जाऊ शकते आणि साधारणतः फिफ्टी पर्सेंट किमतीमध्ये ही तुम्हाला घरे मिळतात असा तुम्ही नक्कीच अंदाज बांधू शकता. कारण आजूबाजूच्या किमती तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो मित्रांनो, मी काय असं काही म्हणजे काहीतरी सांगतोय असं नाही. ह्या सगळ्या किमती मी ऑनलाईन साईटवरती जे काही साईट आहेत, वेगवेगळ्या साईट असतात आपल्या नाईन्टी नाईन एकर किंवा हाऊसिंग डॉट कॉम, त्याच्यावरतीच मी हे सगळे प्रकल्पाची माहिती तुम्हाला दाखवत आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला या फॉर्म भरण्यासाठी अजिबात हरकत नाही, खूप चांगलं लोकेशन आहे, तुम्ही नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरून तुमचं नशीब आजमावू शकता.
आणि म्हणून ही सगळी वन बी एच केची घरे अतिशय उत्तम आहेत, म्हणजे प्रशस्त अशी घरे आहेत, मोठी घरे आहेत. आणि लोकॅलिटी तुम्हाला मी दाखवलेली की लोकॅलिटी वाईज विचार केला, कनेक्टिव्हिटी विचार केला तर खूप चांगली लोकॅलिटी आहे. पूर्व पश्चिम द्रुतगती महामार्ग आहे, मेट्रो स्टेशन आहे किंवा लोकलसुद्धा अगदी जवळ आहे, म्हणजे बोरिवली स्टेशन असेल किंवा कांदिवली स्टेशन असेल ही सुद्धा अगदी जवळ आहे.